सध्या राज्याच्या राजकारणामध्ये 56 या आकड्यावरून जोरदार राडा सुरू आहे. कारण काय, तर काल विधान परिषदेतील वादावेळी chitrawagh यांनी 56च्या आकड्याचा उल्लेख केला आणि या 56च्या आकड्यावरून जोरदार राडा सुरू आहे. वाघबाईंनी लौकिकाप्रमाणे आकडा कमी सांगितला असं सुषमा अंधारे म्हणालेले आहेत, तर तुमच्यासारखे 56 पायाला बांधून फिरते असं वक्तव्य chitrawagh यांनी केलं होतं. anilparab यांच्याविषयी बोलताना त्यांनी हे वक्तव्य केलं होतं. त्यानंतर मग सुषमा अंधारेंनी हे प्रत्युत्तर दिलं. वाघबाईंनी लौकिकाप्रमाणे आकडा कमी सांगितला असं सुषमा अंधारे म्हणाल्या. तर कालचा राडा बघून बिग बॉस बघतीये असं वाटल्याचा मिश्किल टोला रोहिणी खडसेंनी लगावला. तर विधानसभेमध्ये अश्लील भाषा वापरली गेल्याचा हल्लाबोल संजय राऊतांनी केलाय. त्याला विरोधकांच्या टीकेनंतर वाघ यांची प्रतिक्रिया साहजिक आहे असं प्रत्युत्तर शिंदेच्या शिवसेनेच्या मनीषा कायंदे यांनी दिलं.
असाल मोठे वकील आणि फार मोठे पोपट पंडित, माझी जी भूमिका आहे 2 वर्ष जे मी सहन केलंय, माझ्या परिवाराने सहन केलंय ना, ते बघायला तुम्ही नव्हता आलात. एखाद्या विषयासाठी जेव्हा एखादी बाई लढते, पाय खेचायला 100 लोक असतात आणि तुमच्यासारखे तर आहेतच. आणि आज असू देत की तुम्हालाच उत्तर देते मी, घाबरत नाही तुम्हाला. तुमच्यासारखे 56 पायाला बांधून फिरते chitrawagh, समजलं काय सांगते तुम्हाला.
मुठभर असणाऱ्या विरोधकांनी अत्यंत मोठी पाशवी बहुमत असणाऱ्या सत्ताधाऱ्यांना या अधिवेशनात काय पद्धतीने सळो की पळो करून सोडलंय हेही आपण सगळे बघत आहात. वाघबाईंनी जो आकडा सांगितला तो त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा एकूण आलेख बघितला असता हा आकडा थोडा कमी आहे, कारण लोक अत्यंत कौतुकाने आकडेवारी जास्त देतात.
कसं आहे, ज्याची जशी लायकी तसा आणि तेवढाच विचार ते करू शकतात. त्या जे बोलल्या त्याच्यात त्यांची चूक नाही, त्यांची लायकीच ती आहे. 1756 तुमच्यासारखे 56 हे पुरुष नाही, पुरुषांची, यांच्यासारख्या पुरुषांची नीच प्रवृत्ती आहे जी मी रोज पायाला बांधून फिरते.
देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री आहेत, त्यांनी याच्यावरती आपली भूमिका स्पष्ट केली पाहिजे की जे काय घडलं आणि ज्या भाषेचा काल वापर झाला, जेव्हा आपण बोलतो एखादी गोष्ट सभापती अध्यक्षांना पटली नाही तर ते कामकाजातून काढून टाकतात, तसं करता आलं असतं. पण अत्यंत अश्लील स्वरूपाची विधानं काल आपल्या विधिमंडळात झाली आणि त्याचं समर्थन जर कोणी करत असेल तर ते महाराष्ट्राच्या संस्कृतीला काळीमा फासतात. चला.
पुन्हा सांगते, ज्यांच्या डोक्यात फक्त घाणेरडी विकृती आहे तेच प्रत्येक वेळेला बाईचे आणि पुरुषाचे संबंध जोडायचं काम करतात. की यांच्यामुळे हे जसे हल्ले आमच्यावर करतात ना, यांच्या हल्ल्यांमुळेच माझ्यासारख्या हजारो महिला राज्यामध्ये अजून ताकदीने लढतात यांना उत्तर द्यायला. म्हणूनच मी म्हंटल, आज ठेचलंय, परत नादी लागाल ना, परत ठेचून काढीन.
समोरच्यानी जर का पर्सनल अटॅक केले तर मग एखादी स्त्री थोडी गप्प बसणार आहे. त्यामुळे तुम्ही पहिले पर्सनल अटॅक केला तर समोरचाही पर्सनल अटॅक करेल. पर्सनल अटॅक करणं थांबवलं, तुम्ही मुद्द्यावर बोला, मुद्द्यावर बोलले, मुद्द्याला धरून बोलले तर असं गोष्ट होणार नाही.
ते वक्तव्य बघितल्यानंतर मला बिग बॉसची जी सिरियल आहे ना, त्या सिरियलची आठवण झाली की ज्या सिरियलमध्ये एकमेकांची उणी दुणी काढली जातात आणि त्याच्यात जेवढं एकमेकांच्या बाबतीमध्ये बोललं जाईल तेवढा त्यांचा TRP वाढतो आणि बिग बॉस खुश होतो. म्हणजे कालची वक्तव्य होती ती कुठल्या तरी बिग बॉसला खुश करायसाठी होती का?
माझ्या कॅरेक्टरवर सतत बोलण्याचा प्रयत्न असतो, वेडं वाकडं बोलण्याचा प्रयत्न असतो. आता विरोधी पक्षातल्या आधीच्या सगळे बोलून बोलून थकले, आता यांची सुरू झाली आहे. मला प्रश्न पडला, हे प्रश्न अजून किती वर्ष विचारणार? एकच प्रश्न, माझ्या कॅरेक्टरला धरून जे विचारलं जातं, जे बोललं जातं, ज्या पद्धतीने, अरे तुम्ही काय समजता स्वतःला आणि तुम्ही आहात कोण? तुमची लायकी काय?